Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. एका फोनवर अंध विद्यार्थ्यांना मिळाली खुशी. खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष टेकाळे यांचा अभिनव उपक्रम. जिथे मदतीचा हात पुढे येतो, तिथे प्रकाश अंधारातही पसरतो. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून देगलूर तालुक्यातील खुशी सेवाभावी संस्थेने अंध विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी उपक्रम राबवला. देगलूर शहरातील अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करून त्यांच्या जीवन प्रवासाला नवी ऊर्जा देण्याचा प्रयत्न संस्थेनं केला. कार्यक्रमाची सुरुवात अंध विद्यालयातील चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या मनमोहक नृत्य सादरीकरणानं झाली. विद्यार्थ्यांनी नृत्याद्वारे उपस्थित मान्यवरांचे स्वागत करत संपूर्ण कार्यक्रमात आनंदमय वातावरण निर्माण केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यालयाचे मुख्याध्यापक मारुती शिंदे यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी सांगितलं, आमच्या विद्यार्थ्यांना गणवेश उपलब्ध करून देण्यासाठी फक्त एका फोनवर सकारात्मक प्रतिसाद देणाऱ्या बबलू टेकाळे यांचे मनपूर्वक आभार. याशिवाय विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी संगणक उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणाला नवा आयाम मिळेल. खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष एकनाथ शेषराव टेकाळे बबलू यांनी आपल्या भाषणात सांगितलं की समाजातील वंचित आणि गरजू घटकांसाठी काम करणं हीच आमच्या संस्थेची प्राथमिकता आहे. अंध विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करताना आम्हाला विशेष समाधान मिळतं. लवकरच शाळेसाठी संगणक उपलब्ध करून देण्यात येतील, असंही ते म्हणाले. कार्यक्रमात गजानन टेकाळे, सचिव संगम बैलके, गंगाधर उल्लेवार, बाबूराव मिणकीकर, उमेश भांगे, संभाजी कोमावार, संजय गवलवाड, साहेबराव पेंडाळे, नागनाथ कुद्रे, शेख असलम, मिलिंद वाघमारे, धनाजी देशमुख, तोहिद काजी, दीपक तलवारे, रियाज अत्तार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजूरकर राजूरकर आंबुलगेकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन एम बी गायकवाड यांनी मांडले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी खुशी सेवाभावी संस्थेच्या या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर झळकणारं समाधान आणि आत्मविश्वास हा या उपक्रमाचा खरा यशस्वी परिणाम होता. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना एक नवी प्रेरणा मिळाली असून समाजसेवेचा हा एक उज्ज्वल आदर्श ठरला आहे. खुशी सेवाभावी संस्थेच्या या उपक्रमानं समाजात सकारात्मकता आणि मदतीचा संदेश रुजवला आहे.
आज आपल्या अंधविद्यालयामध्ये खुशी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून अ, बबलू अण्णा टेकाळे यांनी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केलेलं आहे, तर काय सांगाल सर?
आज मान्य खुशीभावी संस्थेचे मान्य सन्मान्य अध्यक्ष बबलू अण्णा टेकाळे साहेब यांनी आमच्या अंधविद्यार्थ्यांना गणवेश दिलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं आभारी आहे.
आणि आम्हाला खूप मोठा म्हणजे आनंद वाटतो की बाबा आमच्या विद्यार्थ्यांना, गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही खूप खूप त्यांचं म्हणजे मनापासून मानावे तेवढे आभार कमीच आहेत आमच्यासाठी.
अं, तुम्ही कॅम्प्युटरसाठी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे, त्याबद्दल त्यांनी काय प्रतिसाद दिला आहे तुम्हाला?
आम आम्ही जे संगणकाची मागणी केली होती आमच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, तर त्यांनी दोन संगणक देतो असे बोलले आणि त्यांनी ते देतीलच म्हणजे अपेक्षा असं व्यक्त करतो.
काल मला आमचे मित्र शिंदे सर आहे यांनी अंधशाळेतून कॉल केला आणि म्हणले की आम्हाला गणवेश घेऊन देताल का? त्यावेळेस मी सांगितलं की घ्या, किती लागतील तेवढे तुम्ही घेऊ शकता आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडा म्हणून सांगितलं. त्यांनी मला इथे बोलवलेत, कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केलेत, इथे लेकरांचे डान्स वगैरे कार्यक्रम दाखवलेत. परत त्यांनी माझ्याकडे कॅम्प्युटरची मागणी केलेली आहे, तरी मी त्यांना लवकरात लवकर ते पण देणार आहे. धन्यवाद. आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अ, सर अ, सर खरं तर खुशी अ, सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवता, क्रीडा क्षेत्रातील असेल, सांस्कृतिक असतील, अ, धार्मिक संदर्भामध्ये असतील, अनेक उपक्रम राबवता. तर काय सांगता सर, तुमच्याकडे नेहमीच अ, समाजामध्ये एक सहकार्य करण्याची जी भूमिका राहिली आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
नेहमी स्पोर्ट्सचे मॅचेस, परत शाळेमध्ये छोटे मोठे कार्यक्रम, परत देवाधर्माच्या कार्यक्रमामध्ये दुर्गामाता असेल, गणपती असतील, परत दहीहंडीचे कार्यक्रम होतात, हे सर्व संस्थेच्या मार्फत मी नेहमी करत असतो आणि जनतेने माझ्याकडे अपेक्षा ठेवलेली असते, मी त्या प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत राहतो.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.